अल्पसंख्याक परिसरात नालीसफाई होत नाही व नालीसफाई झाल्यावर कचरा रस्त्याकिनारी तसाच आठवडाभर पडून राहत आहे व त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या संदर्भात अल्पसंख्याक परिसरात नालीसफाई होऊन कचरा उठविणारे ट्रॅक्टर रोज पाठविण्याबाबत माननीय आयुक्त धुळे मनपा धुळे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे, अल्पसंख्याक परिसरात स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर राबवावी व परिसरातील नाले सफाईकरिता नेमलेले मुकादम यांना विशेष ताकीद द्यावी की ज्या दिवशी कचरा उठविणारे ट्रॅक्टर येणार असतील त्याच दिवशी नाले सफाई करावी, अन्यथा नालीतून काढण्यात आलेला कचरा रस्ता किनारी तसाच पडून राहतो व त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात रोगराई वाढते. सदर परिस्थिती आठ दिवसात सुधारली गेली नाही अथवा परिसरात रस्त्याकिनारी नालीतून काढण्यात आलेला कचरा तसाच पडून राहिला तर आमच्या पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते सदर कचरा उचलून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर आणून टाकतील, अशा आशयाचे निवेदन शिवसेना कार्यकर्ते श्री जुबेर शेख, उपमहानगर प्रमुख धुळे यांच्यातर्फे देण्यात आले आहे. निवेदन देताना जुबेर शेख, रफिक अन्सारी, अब्दुल गफ्फार, नासिर पिंजारी, जावीद, यासीन आदी मान्यवर दिसून येत आहेत.
मैं जुबैर शेख शफीक, उप महानगर प्रमुख शिवसेना। मैंने निवेदन लाया था आयुक्त मैडम के पास। हमारे वार्ड नंबर बारह में ना नाली में कचरा बहुत रहता है और वो कचरा कभी ये लोग लाके काट देते हैं कचरा, तो इसको आठ आठ दिन उठाने नहीं आते। वो आठ आठ दिन नहीं उठाते, फिर बच्चे लोग खेल कूद के वापस नाली में डाल देते हैं और वो कचरे की वजह से ना मच्छर वगैरह बहुत हो रहे हैं वहाँ। उसके वजह से बच्चे बहुत बीमार पड़ रहे हैं, डेंगू वगैरह इनको हो रहा है। इसके वास्ते हम आयुक्त मैडम को बोलने आए थे कि ये कचरा, निवेदन दिए थे आयुक्त मैडम को कि ये कचरा उठाइए,
आश्वासन दिए
आश्वासन दिए। अब वो बस।